हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे 8:30 वाजले बघा आणि आत्ता जे आहे तर आता मस्तपैकी जे आहे तर चहा ठेवणार आहे, कारण विधीच्या पप्पांची होती नाईट, तर ते आत्ताच ऑफिसवरून आले, तर आम्ही सोबतच सकाळी चहा घेत असतो. तर आता पटकन असा चहा वगैरे रेडी करते आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा व्लॉग कंटिन्यू करते. काय झालं? आता जे आहे तर जेवण वगैरे झालेलं आहे. मी पण आज थोडंसं लवकर जेवण करून घेतलं, कारण आताशी 11:30 वाजलेत, पण मला भूक लागली होती म्हणून जेवण केलं आहे. आणि तिळाचं आणि त्यानंतर जे आहे तर मोहरीचं लोणचं, त्याच्यावर असं लिंबाचा डगळा ठेवून दिला आहे, जेणेकरून डास चिलटं पण येत नाही आणि लोणचं पण खराब होत नाही. आणि विधीचं आहे तर विधीत आणि विधीचे पप्पा जे आहे तर समोर आराम करताय दोघंजणं. दोघंजणं मस्त झोपलेले आहेत हॉलमध्ये. विधीत पण परेशान करत होता आतापर्यंत, आता शांत बसून TV बघतोय मस्त. तर मला पण जायचं आहे आता उद्या गावाकडे, कारण की उद्या काकांचं जे आहे तर तेरावा आहे. थोडंसं म्हणजे लांबणीवर गेलो होतं, अजून कोणीतरी गावात एक्सपायर झालं होतं त्यामुळे. तर आता उद्या सकाळी जे आहे तर आता गावाकडे निघायचं, तर त्यासाठी थोडीफार जी तयारी आहे ना तर ती पण करून घ्यायची आहे. आणि माझे डाग पण आता थोडेसे कमी वाटायला लागलेत मला, कमी कमी होत जात आहेत. पण आता हे केस फक्त माझे इथले जे आहेत त्यांनी कट केले होते, तर ते आता येत आहेत हळूहळू, छोटे छोटे झालेत आता. तर आदिवासी हेअर ऑइल यूज करते तर येतीलच लवकर आता, मला असं म्हणजे वाटतंय, कारण माझी लेंथ पण केसांची वाढली थोडीशी, एवढी एवढी ते हेअर ऑइल यूज केल्यापासून. तर स्काल्पला पण बराच फरक पडायला असं वाटतंय मला, तर थोडी थोडी येत आहेत. आता बघू काय होतं काय नाही, किंवा मग नंतर जर वाटलं तर मग नंतर डॉक्टरकडे पण दाखवणार आहे मी, कारण की समोरचेच केस आहेत तर ते चांगलं पण वाटत नाही.
तर अजून एक की आता बघूया, आता उद्या जर जमलं तर संध्याकाळी परत यायचं आहे किंवा मग गोड जेवण वगैरे राहणार आहे तर दुसऱ्या दिवशी देखील थांबावं लागणार आहे. तर आज जे आहे तर आता थोडंसंच स्किन जे आहे तर थोडंसं रुटीन वगैरे जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, स्किन कशी क्लीन वगैरे करते मी. तर थोड्या वेळाने जे आहे तर आता तुमच्यासोबत मी जे आहे तर माझं रुटीन शेअर करते आणि जरा वेळ आता त्याला पण झोपी घालून देते आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते.
तर तुम्ही इथे बघू शकता की मी हिमालयाचं जे वॉलनटवालं जे स्क्रब असतं ना तर ते घेते आहे. तर मीडियम क्वांटिटीमध्येच घेते, जास्त घेत नाही आहे. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच आपण काढून घ्यायचं आहे आणि त्यांनी जे आहे तर स्क्रबिंग करून घेणार आहे मी. या अगोदर मी जे आहे तर क्लिन्झिंग देखील करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर का क्लिन्झिंगसाठी जर का तुमच्याकडे घरी काही नसेल तर तुम्ही दुधाची जी साय असते ना तर त्याचा देखील वापर करू शकता. कच्च्या दुधावरची जी साय असते ना, कच्ची साय, तर त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि स्क्रबिंग जे आहे तर आपल्याला 3 मिनटापेक्षा जास्त वेळ करायची नसते. 3 मिनटाच्या नंतर जे आहे तर स्क्रब आपण जर का केलं जास्त वेळ तर त्यावेळेस आपल्या स्किनवर जे आहे तर रिॲक्शन होऊन पुरळ वगैरे येण्याची शक्यता असते. त्यामुळे 3 मिनटातच आपल्याला जे आहे तर स्क्रबिंग करून घ्यायचं असतं. आणि हातावर जे आहे तर थोडासा पाण्याचा वापर जे आहे तर तो आपल्याला करायचा आहे. कधीही ड्राय स्क्रब करायचं नाही आहे. तर मी महिन्यातून एकदा तरी ही प्रोसेस जी आहे तर ती करत असते. तुम्ही स्क्रबिंग तसं जे आहे तर 15 दिवसाला देखील करू शकता. तर मी ते जे आहे तर नॅपकिन घेतलं होतं, त्यांनी थंड पाण्याने जे आहे तर नॅपकिनला ओलं करून घेतलं आणि त्यानंतर जे आहे तर फेस पूर्ण क्लीन करून घेतला. माझ्या याच्यावर जास्त व्हाईट हेड्स नाही आहे, त्यामुळे मी व्हाईट हेड्स काही काढले नाही आहे. आणि आता मला जे आहे तर फेस शेव करून घ्यायचा आहे. तर मी ते जे आहे तर हे रेझर जे आहे तर याचा यूज करत असते. तर कशा पद्धतीने करायचे आपल्याला तर ते तुम्ही बघू शकता. याचा कधीच काही साईड इफेक्ट होत नाही, कारण की मी बऱ्याच दिवसापासून हे यूज करत आहे. तुम्ही जर फेस वॅक्स वगैरे करत असाल ना तर त्याने स्किन आपली लूज पडते. त्यापेक्षा जे आहे तर साधी सोपी पद्धत जी आहे तर तुम्ही या रेझरचा वापर देखील करू शकता. तर मी नेहमी या रेझरचा वापर करत असते. तर त्यांनी फेस पण तुम्ही बघू शकता लगेच क्लीन होतो व्यवस्थित आणि जास्त असे दाट वगैरे केस येत नाही. आणि महिन्याला किंवा मग 2 महिन्याला जे आहे तर तुमची ग्रोथ जशी हेअरची ग्रोथ असेल त्या पद्धतीने तुम्ही फेस रेझर जे आहे तर फेस रेझरने जे आहे तर फेस शेव करून घ्यायचं आहे. तर मी सगळं व्यवस्थित पद्धतीने असं क्लीन करून घेणार आहे. आणि आज मला काही फेस पॅक लावायचं नाही आहे, कारण की माझ्या स्किनला जे आहे तर ऑलरेडी वरती जे आहे तर प्रॉब्लेम आहे, म्हणजे ॲक्सिडेंटमुळे जे आहे तर डाग वगैरे पडलेले आहेत. त्यामुळे फोरहेडला वगैरे मी जे आहे तर सध्याचं काही लावत नाही फेस पॅक वगैरे. आणि इथे थ्रेडिंग देखील माझे ना थोडं थोडं वाढलेलं होतं, तर त्या देखील रेझरने मी पूर्ण व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते क्लीन करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने माझं रुटीन असतं.
झाली बघा संध्याकाळची वेळ आणि इकडे जे आहे तर मस्तपैकी आमचा चहा वगैरे उकळतोय. थोडासा आराम केला आज, म्हणजेच झोप वगैरे घेतली आणि फेस पण जे आहे तर तो क्लीन केलेला आहे थोडासा. म्हणजे मी फेस जे आहे तर क्लीन कशा पद्धतीने करते, तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. म्हणजे मी रेझर वगैरे यूज करते, तर तेच तुमच्यासोबत पण आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. केलेलं आहे, त्याचं पण व्लॉग शूट केलं आहे मी. आणि आता जे आहे तर आता दूध वगैरे जे आहे तर एका साईडला ठेवून देते, कारण की थोडंसं दूध एक्स्ट्रा उरलेलं होतं, तर मग त्याच्यासाठी म्हटलं की दही टाकून घ्यावं. म्हणजे घरचं दही जे असतं तर ते हेल्दी असतं, त्याच्यात कुठलेही प्रिझर्वेटिव्ह वगैरे नसतं. तर दूध एक्स्ट्राचं उरलेलं असतं की मी नेहमी दही टाकून देत असते. तर आता तिकडे दूध उकळत आहे, त्याला मस्तपैकी तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कोमट करायचं आणि मग पुढची प्रोसेस जी आहे तर ती तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने करायची ते.
तर मी जे आहे तर इथे थोडंसं दूध एक्स्ट्राचं उरलेलं होतं, तर त्याला अगोदर जे आहे तर चांगल्या पद्धतीने तापून घेतलं. आणि कोमट असं जे दूध असतं तर ते आपल्याला घ्यायचं असतं, जेणेकरून आपलं बोट बुडेल त्या दुधामध्ये एवढं कोमट आपल्याला घ्यायचं आहे. आणि एक डब्बा घेतलेला आहे इथं. तर घट्टसर दही लावण्यासाठी ना तर अशा पद्धतीने घ्यायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर जे आहे तर दही जे आहे एक चमचा घेऊन जे आहे तर ते डब्याला लावून घेतलेलं आहे. आणि त्याला जे आहे तर झाकण लावून आता 7 ते 8 तासासाठी जे आहे तर आपल्याला झाकून ठेवायचे. तर दही झाकून ठेवलं त्यानंतर आहे ना तर एक पाऊच जे आहे तर ताकाचं आणलेलं होतं, तर इथे ताक घेतलेलं आहे मी. तर ते ताकापासून जे आहे तर बुंदीचा जो मठ्ठा असतो, बुंदी टाकून जो मठ्ठा असतो तर तो मठ्ठा बनवणार आहे. तर विदित विराजला बऱ्याच दिवसापासून खायचं होतं, तर त्यासाठी जे आहे तर त्यांनी बुंदी वगैरे आणून दिलेली होती. त्यात मी थोडासा दह्याचा देखील वापर केलेला आहे, जेणेकरून ते जास्त आंबट देखील लागणार नाही. आणि त्यामध्ये जे आहे तर टाकून घेणार आहे आता त्याच्यामध्ये मस्तपैकी जिरा पावडर, थोडंसं मीठ. तुमच्याकडे काळं मीठ असेल तर तुम्ही काळं मीठ देखील वापरू शकता. माझ्याकडे काळं मीठ नव्हतं त्यामुळे मी जे आहे तर आपलं नॉर्मल जे मीठ असतं तर ते वापरलं आहे. आणि पुदिन्याची पानं आहे फ्रेश मस्तपैकी, तर ती टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जे आहे तर एक वाटी बुंदी घेतलेली, तर ही खारी बुंदी घेतलेली आहे. आणि ही बुंदी टाकून आपल्याला जे आहे तर मस्तपैकी मिक्स करून जे आहे तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने माझा मठ्ठा जो आहे तर तो बनवून रेडी आहे.
तर मग आता वाजलेत बघा रात्रीचे आता 10:45 झाले आणि इकडे चालू आहे आमची सिरियल बघणं. आणि विदित काय करतोय? विदितचं खाण चालू आहे, मस्तपैकी मिल्क केक खाणं चालू आहे. आणि विराज काय करतोय? मठ्ठा. विराज जो आहे तर मठ्ठा पितोय आणि विदितचं इकडे चालू आहे मस्तपैकी मिल्क केक खाणं. तर आता पटकन सकाळी लवकर उठायचे कारण जायचे गावाकडे. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.